नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये हॉस्पिटलमधून शशिकांतच्या मोबाईलवर कॉल येतो आणि ज्या मुलाचे डोळे हे शशिकांतला घ्यायचे असते तर तो मुलगा गेला हे श शशिकांतला समजते. ते ऐकून तर शशिकांतला खूप आनंद तर होतोच आणि तेवढ्यात सीमा ही आतमध्ये येते. शशिकांत म्हणत असतो की वाईटसुद्धा वाटते तो मुलगा गेला म्हणून, पण त्याचे डोळे मला मिळणार म्हणून आनंदसुद्धा वाटतो. मी लगेच हॉस्पिटलला येतो आणि हॉस्पिटलला ॲडमिटसुद्धा होतो. मला माहिती आहे की सहा तासाच्या आत ऑर्गन ट्रान्सफर करता येतो, त्यामुळे मी लगेच येतो. आलोच मी, बाय बाय करून फोन ठेवतो. तर सीमा विचारते की तो मुलगा गेला? शशिकांत मात्र खुश होऊन म्हणतो की यस सीमा, गेला तो खपला आणि आता मला डोळा मिळणार म्हणून तो खूप खुश असतो. तर सीमा देवाला हात जोडते आणि त्याच्या आईवडिलांचे काय झाले असेल हो म्हणून सीमाला खूप काळजी वाटते. आणि तेवढ्यात मयुरी धावत येते. मयुरी म्हणते की अगं आई, Akshay च्या रूममध्ये चल, तो अभि बघ की अर्थाला उचलून घेतो, चल ना तू. सीमा धावतच जाते. तर मयुरी शशिकांतला म्हणते की बाबा तुम्ही अभिला समजावून सांगा. तेव्हा शशिकांत मयुरीवरच ओरडतो आणि घरामध्ये होम हवन आहे का आणि प्रत्येकाने हजर राहायलाच हवे, मला अशा फालतू गोष्टीमध्ये इंटरेस्ट नाही. आणि शशिकांत तेथून निघून जातो. त्यानंतर इकडे अभि हा पार्वती आजी, rama आणि Akshay या सर्वांसमोर म्हणतो की खरंच मला अर्थाला एकदा उचलून घ्यायचे आणि तो हक्क आहे ना माझा अजून, तिला मला अंगाई गाऊन दाखवायचे, तिला मोठं होताना मला बघायचे. आणि तेवढ्यात सीमा मयुरी सुद्धा आत येतात. अभि म्हणतो की आत्तापर्यंत जे काही मी केले ते मला मिस करायचे आणि फक्त एकदा त्यासाठी मला चान्स हवा. तेव्हा Akshay म्हणतो की तुला कसा चान्स देणार, तो आत्तापर्यंत जे काही वागला ते सर्वांना माहितीच आहे, कुठला बाप आपल्या मुलीशी असे वागतो तो. तेव्हा अभि म्हणतो की हो मला माहिती आहे, म्हणूनच त्या चुका मला परत करायचे नाही आणि इनफॅक्ट ज्या चुका मी केलेल्या आहेत त्यासुद्धा मला सुधारायच्यात. तुम्हाला माझ्यावर विश्वास नाही बसणार, परंतु गेल्या सात दिवसापासून मी दारूच्या थेंबाला स्पर्शसुद्धा केलेला नाही, हे अगदी खरं आहे. आणि इनफॅक्ट Reva नेच मला रिलाइज करून दिले. बाकी काहीच महत्त्वाचे नाही, महत्त्वाची ती आहे फक्त अर्था. आरतीची शेवटची निशाणी म्हणून फक्त एकदा मला तिला जवळ तरी घेऊन द्या एकदा प्लीज. आत्ता Akshay तर विचार करत असतो. ते बघून सीमा म्हणते की अरे Akshay, कसला इतका विचार करतोस, ती लेक आहे अभिची, मग त्याला तिला जवळ घ्यावेसे वाटणार, म्हणून Akshay तू काही विचार करू नको, दे अभिकडे अर्थाला. तेव्हा आजीसुद्धा म्हणते की अरे Akshay दे तू अभिकडे अर्थाला. तेव्हा रमाकांत काका म्हणतात की अरे Akshay, पहिल्यांदा माझा मुलगा मुलगा म्हणून नाही पण बाप म्हणून काहीतरी मागतो, मग द्या तुम्ही अर्थाला त्याच्याजवळ. तेव्हा Akshay rama ला खुणावतो आणि अर्थाला अभिकडे देण्यासाठी सांगतो. तेव्हा rama लगेच अर्थाला उचलते, अभिकडे देते आणि Reva अर्था म्हणजे अर्थाला जवळ घेऊन मुद्दाम म्हणते की अगं अर्था हा कोण आहे, तुझा बाबा आहे. आणि मुद्दाम सर्वांच्या समोर नाटक करत अर्थाचे किस वगैरे घेऊ लागते. सर्वांना ते बघून तर आनंद होतोच. आणि Reva परत म्हणते की अर्था मी तुझी कोण आहे, मी तुझी आई, आई आणि बाबा. ते ऐकून rama आणि Akshay ला तर धक्काच बसतो. तर Reva ही rama ला म्हणते की rama मी जी आई आहे ना. rama मात्र फक्त Reva कडे बघत असते आणि Reva सर्वांसमोर एक चांगली आई होण्याचे नाटक करत असते. नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी पार्वती आजी तयार होऊन बसलेली असते. आनंद आणि जान्हवीला म्हणते की दे गुरुजींना तुम्ही पूजा फोन करून विचारा की पूजा करायची आहे, त्यांना आठवण आहे की नाही, कुठपर्यंत तयारी आली हे विचारा. आणि तेवढ्यात Reva येते. Reva म्हणते की आई आजी पूजा आहे ना, मग मला असे वाटते की छान आपण फुलांचे डेकोरेशन करूयात, तेवढेच हॅपनिंग वाटेल. आणि तेवढ्यात rama तयार होऊन येते आणि लगेच Reva म्हणते की rama बरं झालं की तू सुद्धा आली आणि तुझ्या ते फुलांचे हे वेंडर ओळखीचे आहे ना, त्यांचा नंबर प्लीज मला देशील का? म्हणून आई आजीसमोर रेवाची भलतीच तयारी सुरू असते. तर लगेच पार्वती आजी म्हणते की Reva अगं हे सर्व करण्यासाठी आम्ही आहोत, तुला ते करण्याची गरज नाही, मध्ये अशी लुडबुड करायचे काही कारण सुद्धा नाही. ते ऐकून अभि लगेच म्हणतो की आजी प्रत्येक वेळीस तू तिच्याशी असे बोलायला नको, ती फक्त तुला सजेक्ट करते. तेव्हा आजी म्हणते की हो ना, पण शहाणा माणूस विचारल्यानंतरच तोंड उघडतो, उगाच ज्या त्यात न विचारता नाक खुपसत नाही. Reva विचारते की आई आजी पण नक्की कार्य कसले आहे? तेव्हा आई आजी म्हणते अर्थाच्या जन्मापासून आपण घरामध्ये कुठलीही पूजा केलेली नाही, त्यामुळे अर्थाचे सर्व काही सुरळीत व्हावे, पुढे काही तिला संकट येऊ नये म्हणून सत्यनारायण महापूजा करण्याचे ठरवले. पूजेला सांगितले ते नक्की येतच असतील. तेवढ्यात लगेच आनंद म्हणतो की हे बघ rama, तू तुझ्या आईला, मावशीला आणि पंकज काकांना इन्व्हाइट करायचं विसरू नकोस. तर लगेच पार्वतीजीला राग येतो आणि म्हणते की कशासाठी, बाहेरचे येण्याची काही गरज नाही आणि तसेही अर्थावर मला बाहेरचे कोणाची सावली पडायला सुद्धा नको. आनंद म्हणतो की अगं आजी असे काय बोलतेस, निदान रमाची आई येते तिच्यासमोर तू असे बोलायला नको आणि फायनली ती आपल्या Akshay च्या सासरची मंडळी आहेत, त्यामुळे असे बोलायला नकोच. तेव्हा आजी म्हणते की मग दरवेळेस फुकटच का फॅमिली सगट? रमाला मात्र हे सर्व ऐकून खूप वाईट वाटते. आजी रमाला म्हणते की हे बघ, तुला तुझ्या आईला हवं असेल तर वेगळी पूजा ती तुझ्या घरी करू शकते, आपल्याकडे भरपूर तमाशे झालेले आहेत, त्यामुळे मला आणखीन तमाशा आज मात्र नकोय. त्यानंतर इकडे रूममध्ये सीमा ही Akshay ला म्हणजे जबरदस्तीने भरवत असते. Akshay म्हणतो की आई बाद झाले, नको, मला उशीर होतो. तेव्हा सीमा म्हणते की काय रे, लहान असताना सुद्धा मला असेच तुला भरवावे लागत होते, एक घास चिऊचा एक घास माऊचा असे प्रेमाने तुला खाऊ घालावे लागत होते. तर Akshay म्हणतो की अगं दाढ दुखते माझी. आणि तेवढ्यात rama येते. rama सांगायला लागते तर लगेच ते सर्व बघून म्हणते की आज आईकडून सेवा करून घ्यावीशी वाटते. आणि तेवढ्यात दाढ दुखत असल्यामुळे Akshay तोंड वाकडे करतो. rama म्हणते की काय झाले, आई इतक्या प्रेमाने भरवतात, तुम्ही तोंड वाकडे का करता? तेव्हा सीमा म्हणते की अगं नाही, त्याची दाढ दुखते. rama म्हणते की कसे आहात हो तुम्ही, काल हाताला भाजले आणि आता दात दुखतो, त्यामुळे तुम्ही अगोदर डॉक्टरांकडे जा. तर Akshay म्हणतो मला डॉक्टरांकडे जाण्यासाठी वेळच नाही. rama म्हणते की अहो असे काय करता? तर सीमा म्हणते की एक काम कर, तू आज दिवसभर आरामच कर. Akshay म्हणतो की अगं ते शक्यच नाही. rama म्हणते की का शक्य नाही, तुम्ही काय मेसेज करता, आज तुम्ही घरीच थांबा, घरामध्ये पूजा सुद्धा आहे. सीमा विचारते की अगं कसली पूजा? तर rama सांगते की अहो आ आयाजीने आज अर्थासाठी सत्यनारायणची महापूजा ठेवली. तर ते ऐकून सीमाला आनंद तर होतोच आणि खूपच चांगले आहे. मग लगेच ती जी Akshay ला भरवत असते ती प्लेट रमाच्या हातात देते आणि मी काही आईला तयारी करून यायची का असे विचारून येते, तोपर्यंत तू याला भरव असेही सांगून सीमा लगेच आईच्या रूममध्ये जाते. तर rama ही Akshay ला म्हणते की चला आता खाऊन घ्या. तर Akshay म्हणतो की नको अगं, एकतर माझी दाढ दुखते, आता बास झाले. तेव्हा rama म्हणते की अहो अन्नाचे वाया घालवायचे नाही, एक घास खाऊन घ्या. आणि ती प्रेमाने भरवते आणि Akshay ला पुन्हा म्हणते की मी काय म्हणते की तुम्ही आजच्या दिवस घरी राहा, तुमची तब्येत सुद्धा बरी नाही, घरामध्ये पूजा सुद्धा आहे. Akshay म्हणतो की अगं शक्य नाही, मला जावेच लागेल. इन्व्हेस्टरचा प्रश्न जोपर्यंत सुटत नाही तोपर्यंत मी असाच बेचैन राहणार. तोपर्यंत आपल्याला इन्व्हेस्टमेंट मिळत नाही तोपर्यंत आजी जसे म्हणते की ते तसेच आपल्याला कोलॅबरेशन करावेच लागेल. तेव्हा rama म्हणते की फारसे मला त्यातील काही समजत नाही, पण एक डोक्यात माझ्या विचार आला, ते देसाई साहेब नाही का, आपण त्यांच्याबरोबर जेवलो, मग त्यांच्याशी तुम्ही एकदा बोलून बघा. तर लगेच Akshay खुश होतो आणि आयडिया मात्र छान आहे, पण तरीही सुद्धा त्यांच्या काहीतरी अपेक्षा असतीलच. तेव्हा rama म्हणते की अहो ठीक आहे, पण बोलून बघण्यासाठी काय हरकत आहे. तेव्हा Akshay म्हणतो की बोलतो आणि rama त्याला शेवटचा घास भरवते आणि Akshay रमाला बाय करून निघून जातो. तेवढ्यात रमाच्या मोबाईलवर कावेरीचा कॉल येतो आणि कावेरी म्हणते की अगं rama, सीमा सांगत होती की घरी कसली तरी पूजा ठेवली. तर rama म्हणते की हो. तर कावेरी म्हणते की मग मी लगेच येते आणि कधी मला असे झाले की ती चांदीचे वाळे अर्थाला मला द्यायचेच होते, म्हणून मी नक्की आता लगेच येते. तेव्हा rama म्हणते की अगं आई नंतर वाळे दे, नको येऊ आताच. कावेरी विचारते की का बरं? तर rama म्हणते की अगं आईंनी तर तुला फोन केला, पण आईंना माहिती नाही की आई आजींनी मला सांगितले की घरच्या घरी पूजा करायची, बाकी कुणालाच बाहेरचे नाही बोलवायचे. तेव्हा कावेरी म्हणते की अगं पण सीमा म्हणत होती. तर rama म्हणते की हो. आणि रमाला आई आजीचे बोलणे आठवून ती कावेरीला म्हणते की सॉरी आई, आई आजीचा स्वभाव तुला माहिती आहे ना. कावेरी नाराज होते आणि मी नाही येत, फक्त चांदीचे वाळे तेवढे पाठवून देते असे बोलून फोन ठेवते. तर रमाला सुद्धा खूप वाईट वाटते आणि आई मला प्लीज माफ कर असे ती स्वतःशीच म्हणते. त्यानंतर इकडे अभि तयार होत असतो आणि Reva मस्त पैठणी साडी घालून तयार होऊन येते आणि अभि समोर ती आरशासमोर उभी असते. अभि आरशामधून Reva ला बघत असतो आणि क-, खूपच खुश होतो. तेव्हा र-, अभि हा Reva ला जवळ घेतो आणि तिचा किस घ्यायला लागतो. तेव्हा Reva म्हणते की अरे अभि पूजा तर होऊन दे. तेव्हा अभि Reva ला जवळ घेतो. Reva विचारते की काय रे कशी दिसते मी? तर अभि म्हणतो की खूपच सुंदर. आणि अभि म्हणतो की Reva तुम्हाला म्हटली होती की दारू सोडून दाखव तुम्हाला, मग मी दारू तर सोडली. तेव्हा Reva म्हणते की अरे अभि आजची पूजा तर होऊन दे, मग मी तुझी आणि तू माझा, मग मी तुझी आणि तू माझा. आणि लगेच अभिच्या अंगावरती उपरण्याचा तो दुपट्टा घालते आणि अभिला म्हणते आज आपण दोघे जोडीने पूजेला बसणार आहोत, फायनली आपल्याला आज तो मान मिळतो. तर अभि म्हणतो की हो, आणि तो मान यापुढे सुद्धा मिळत राहील. आणि Reva ला जवळ घेत म्हणतो की Reva, माझ्या आयुष्यामध्ये जे काही होते हे फक्त तुझ्यामुळे, म्हणून अभि Reva वर खूपच खुश होत असतो. त्यानंतर इकडे Akshay घरी येतो. rama सुद्धा खूप छान तयार झालेली असते. Akshay मात्र खूप थकलेला असतो. rama म्हणते की आलात का तुम्ही? rama Akshay शेजारी येऊन बसते आणि काय झाले, सर्व ठीक तर आहे ना? तर Akshay म्हणतो की हो, मी पांडुरंग देसाई सरांना भेटून आलो, तेव्हा ते मला म्हटले की तुमच्या मेनूमध्ये जर काही असेल मराठमोळी महाराष्ट्रीयन पदार्थ असतील तरच मी इन्व्हेस्ट करेल, नाहीतर नाही. तर rama म्हणते की अरे देवा, मग आता? तेव्हा Akshay म्हणतो की मग आजी आपल्याला जे काही सांगते ते आपल्याला करावे लागेल, तोच पर्याय आपल्याला निवडावा लागेल. आता फक्त ही नि मुकादम्स नाही राहणार, आपल्याला वेगळ्या नावाचा विचार करावा लागेल. rama म्हणते की पण हे असे कसे हो? तर Akshay म्हणतो की अगं एखादा इन्व्हेस्ट त्याचे पैसे गुंतवतो तर मग तो त्याचे हक्क मागणारच, त्यामुळे फक्त मुकादम्स नाही राहणार, मुकादम्स अँड स्मिनियस असे करावे लागेल बहुतेक. rama म्हणते की अहो मी काय सांगते की जरा थांबा, लगेच निर्णय घेऊ नका. असे कसे, ते पैसे गुंतवतात म्हणून आपण नाव देऊन द्यायचे का? नाही नको, पैसे गुंतवणे म्हणजे सगळं करणं नसते ना हो. जो निर्माण करतो, त्याची काळजी घेतो, पालन पोषण करतो, मग या सर्वावर अधिकार त्याचा असतो. त्यानंतर इकडे Reva ही अभिला म्हणते की पालन पोषण कोण करतं हे महत्वाचे नाही अभि, बाळ कुणाचे आहे हे महत्वाचे आहे. तेव्हा अभि म्हणतो की Reva तसे नाही, बाळावर जर अधिकार दाखवायचा असेल तर त्याची जबाबदारी सुद्धा घ्यावी लागेल, त्याचे काय? त्यानंतर इकडे बाहेर मयुरी ही फोनवर बोलत असते. काल आपण जेथे भेटलो तेथे तुम्ही या, आपण भेटूयात. तेवढ्यात पंकज काका येतो आणि मयुरी लगेच पंकज काकांना विचारते की काय, कुठे कुठे निघालास? तर पंकज काका म्हणतात की पूजा आहे ना घरात. तेव्हा मयुरी म्हणते की मग तुम्हाला कोणी बोलावले होते? नाही ना, मग निघा इथून. पंकज काका म्हणतात की दारात आलेल्या पाहुण्यांशी तुम्ही असे बोलतात का? तेव्हा मयुरी म्हणते की पाहुणा कोण आहे त्यावर अवलंबून आहे ते, कळले का? तर पंकज काका म्हणतात की काही नाही, हा फक्त वाळा द्यायचा होता म्हणून आलो होतो, रमाच्या आईने बाळासाठी पाठवला. तर लगेच मयुरी म्हणते की तुमच्या घरातील आमच्या अर्थासाठी काही नको. पंकज काका म्हणतात की अवश्य करू नका, माझे ऐका, रमाच्या आईने खरंच खूप प्रेमाने पाठवला. तेव्हा मयुरी म्हणते की एकदा सांगितलेले तुम्हाला कळत नाही का? आणि तेवढ्यात पार्वती आजी मयुरीला आवाज देते आणि मयुरी जवळ येते आणि काय मयुरी, घरात आलेल्या पाहुण्यांशी असे वागतात का? रमाचे काका आहेत ना ते. आणि पंकजला म्हणते की पंकज सर बोला की कसे येणे केले आज इकडे? तर पंकज का दादा खुश होऊन म्हणतात की आजी काही नाही, फक्त हा वाळा देण्यासाठी आलो होतो, रमाच्या आईने पाठवला अर्थासाठी. आणि आजी तो वाळा आपल्या हातात घेते आणि खुश होऊन बरं असे म्हणते आणि स्माईल करते. तर पंकज काका म्हणतात की आजी तेवढं लेकराच्या पायात घाला, अर्थाच्या आजीने खूप प्रेमाने पाठविला. आजी लगेच तो वाळा पंकज काकांच्या हातात देते आणि हा तुमच्याकडेच ठेवा आणि अर्थाची आजी कावेरी नाही कारण rama हीच अ, अ, अर्थाची आई नाही आणि तुमच्याकडचे अर्थासाठी काही नको, अर्थ मुकादम आहे ती, अशी कुठल्या तरी तुमच्यासारखी वस्तीत राहणारी मुलगी नाही. तर ते ऐकून मयुरीला तर आनंद होतोच आणि पार्वती आजी मयुरीला घेऊन आतमध्ये निघून जाते. तर पंकज काका मनात म्हणतात की ह्या म्हातारीचं जसे वय वाढत चालले तसं हिचा मांस सुद्धा जास्त वाढवतच चाललाय आणि हे बघ म्हातारे, तू हट्टी असशील पण मी सुद्धा मा हट्टी आहेस आणि अर्थाच्या पायात हा वाळा घातल्याशिवाय मी इथून हलणार सुद्धा नाही. आणि त्यानंतर काही फुलावाले हे फुलं घेऊन येतच असतात, हे पंकज काकाला दिसतात आणि पंकज काका लगेच खुश होतो, कारण पंकज काका त्यांच्यासोबत आतमध्ये जाणार असतात. त्यानंतर इकडे Akshay रमाला म्हणत असतो, rama तुझे बरोबर आहे परंतु आता इलाज नाही. तर rama म्हणते काहीतरी इलाज असेल, असे हार मानून कसे चालेल, मी तुम्हाला सांगते की तुम्ही लगेच निर्णय घेऊ नका, असे नाही करू शकत तुम्ही. आणि तेवढ्यात रमाच्या डोक्यात एक कल्पना सुचते, ती Akshay ला म्हणते की ऐका, आपण इतक्या दिवसापासून बिझनेस करतो, मला असे वाटते की आपल्याला हीच संधी आहे की आपण आपला मुरांबा मुकादमांकडून लॉन्च केला तर. तेव्हा Akshay खुश तर होतोच आणि हा भाग इथे संपतो. पुढील भागामध्ये पूजा सुरू होते. गुरुजी हे आलेले असतात आणि Akshay रमाला आवाज देऊन म्हणतो की अगं rama, गुरुजी पूजाला बसण्यासाठी बोलवतात, उशीर होतो. तेव्हा rama ही अर्थाला घेऊन Akshay सोबत पूजेला बसते आणि तेवढ्यात Reva आणि अभिषेक बाहेर येतात. Reva लगेच रमाला म्हणते की rama थांब, मोठी सून म्हणून या पूजेचा मान माझाच राहील. rama आणि Akshay बाजूला होतात आणि Reva अभि अर्थाला घेऊन पूजेला बसतात. अर्था मात्र खूप रडत असते. तर गुरुजी म्हणतात बाळाला तुम्ही त्यांच्याकडे द्या, रडते ते बिचारे. तर लगेच पार्वती आजी Reva ला म्हणते अर्थाला परत रमाकडे दे. तर लगेच Reva ही शेवटी नाईलाजाने रमाकडे देते आणि अर्था लगेच शांत होते. तर लगेच rama ही अर्था Reva ला म्हणते की बाळ जर माझ्या कुशीत येऊन शांत होत असेल मग ह्या मानापेक्षा ही माया मला जास्त महत्त्वाची आहे. Akshay तर खूप खुश होऊन रमाकडे बघून हसतो आणि Reva चा मात्र खूपच जळफळाट होतो. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.